मुंबईच्या राजकारणाचं तापमान आता चांगलंच वाढायला लागलंय. येत्या महापालिका निवडणुकीत सत्ता कोणाच्या हातात जाणार या प्रश्नाचं उत्तर मिळण्याआधीच ठाकरे गट आणि शिंदे गट आमने सामने आलेत. शुक्रवारी प्रभादेवी परिसरात सुशोभीकरणाच्या कामावरून दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. ठाकरे सेनेचा दावा आहे की काम आमचं आहे, तर शिंदे गटाचं म्हणणं आहे वर्क ऑर्डर आमच्याकडे. अखेर यावरून जोरदार राडा झाला आणि वातावरण पेटलं. पोलिसांनी दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांवर अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. हे पहिल्यांदाच घडलेलं नाहीये. काही वर्षांपूर्वी प्रभादेवीत गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीवेळी ठाकरे आणि शिंदे गटात मोठा वाद झाला होता. विद्यमान आमदार महेश सावंत आणि शिंदे गटाच्या समाधान सरवणकर यांचे कार्यकर्ते त्यावेळी एकमेकांना भिडले होते. हा वाद पोलीस ठाण्यापर्यंत गेला होता. तेव्हा तत्कालीन आमदार सदा सरवणकर यांनी त्यांच्याकडील पिस्तूलमधून हवेत गोळीबार केला होता. यावरून प्रचंड गदारोळ झाला होता. या कारणामुळे दादर माहीम विधानसभा मतदारसंघ चांगला चर्चेत असतो. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत या मतदारसंघात वर्चस्व राखण्यासाठी ठाकरे गट आणि शिंदे गटात मोठी राजकीय लढाई रंगण्याची चिन्ह आहेत. या ताज्या वादावर शिंदे गटाचे समाधान सरवणकर यांनी आपलं मत मांडलंय. ते म्हणतायत, आमच्याकडे वर्क ऑर्डर आहे, निधी मिळालाय आणि आम्ही काम सुरू केलंय. ठाकरे गटाकडे वर्क ऑर्डरच नाहीये. रंगरंगोटी करून नावे लावली तरी काम होत नाही. खरं धैर्य असेल तर DPDCतून निधी आणा. आमच्या कॉन्ट्रॅक्टरला धमकावलं जातंय, पण आम्ही मतदारसंघासाठी विकास कामं करत आलोय आणि करत राहणार, असं समाधान सरवणकर यांनी म्हटलंय. मात्र या सर्व घडामोडींमुळे स्पष्ट आहे की येत्या मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे विरुद्ध शिंदे असा थेट संघर्ष पेटणार आहे. प्रभादेवीपासून दादर माहीमपर्यंत विकास कामं, निधी आणि वर्चस्वाचा प्रश्न आता राजकीय रणांगणात रंगणार आहे. आता पाहायचं म्हणजे पोलीस पुढे काय कारवाई करतात आणि हा वाद निवडणुकीच्या प्रचारात कसा रंग चढवतो. Bureau report, Maharashtra news 24.